आज आपल्याला बनवायचे आहेत उपवासासाठी साबुदाणा आणि बटाटा थालीपीठ. एकदम खमंग आणि खुसखुशीत असे, चवीला एकदम भन्नाट लागतात, त्याचबरोबर एकदम पोटभरीचे देखील आहेत आणि बनवण्यासाठी देखील एकदम सोपे आहेत. साबुदाणा बटाटा थालीपीठ बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आता आपल्याला छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा मी चोळून दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा कोमट पाण्यामध्ये भिजू घालून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस आपण साबुदाणा भिजू घालण्यासाठी विसरतो, त्यावेळी दोन घंट्यामध्येच आपला हा साबुदाणा एकदम छान भिजण्यासाठी यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे. कोमट पाणी टाकून जर साबुदाणा तुम्ही भिजवला तर दोन घंट्यामध्ये एकदम छान मऊ असा आपला हा साबुदाणा भिजतो. दोन घंटे झालेले आहेत आणि आपला जो साबुदाणा आहे तो बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा भिजलेला आहे. आपल्याला कच्चा बटाटा किसून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे दीड चमचा. कच्च्या बटाट्यामुळे आपल्या साबुदाणा थालीपीठला खूप मस्त अशी चव येते. कच्चा बटाटा भाजल्यानंतर छान क्रिस्पी होतो, त्यामुळे आपल्या थालीपीठाला छान क्रिस्पीनेस येतो आणि आपले जे थालीपीठ आहे ते छान क्रिस्पी तयार होतं. त्यामुळे आपण यामध्ये दीड चमचा किसलेला कच्चा बटाटा घातलेला आणि या ठिकाणी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते बटाटे देखील आपल्याला यामध्ये किसूनच घालायचे आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा घालत आहोत. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट टाकायचे आपल्याला दोन चमचे, त्यामुळे देखील आपल्या थालीपीठाला छान चव येते. शेंगदाणे भाजून मी ते बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत आपल्याला यामध्ये दोन चमचे. यामध्ये मी उपवासाचं शेंदेमीठ टाकून घेत आहे चवीनुसार. आता आपल्याला हे साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक छान गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एखाद्या कपड्यावरती थापू शकता. तर मी या ठिकाणी एक प्लास्टिक सीट घेतलेला आहे आणि प्लास्टिक सीटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत मोठं थालीपीठ पाहिजे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. तर मी अशा पद्धतीने छोट्या आकाराचेच हे थालीपीठ तयार करून घेणार आहे. हलक्या हातानेच आपल्याला हे थालीपीठ पसरून घ्यायचे आहेत. एकदम सहजच आपले हे थालीपीठ थापले जातात. वरच्या बाजूने देखील आपण एक प्लास्टिक सीट ठेवलेली आहे आणि आपल्याला हे थालीपीठ छान थापून घ्यायचे आहेत. तुम्ही लाटण्याने देखील हे थालीपीठ लाटून घेऊ शकता. वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दोन्ही बाजूने आपण प्लास्टिक सीट टाकलेलं आहे, त्यामुळे आपलं जे थालीपीठ आहे ते एकदम सहजच आपण थापू शकतो. एकदम गोल आकारामध्ये आणि पातळ असं आपण हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. प्लास्टिक सीटवरील हे थालीपीठ आपल्याला हातावरती घ्यायचं आहे आणि तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तवा आपण आधीच गॅसवरती तापवण्यासाठी ठेवला होता. तवा आपला छान तापलेला आहे. तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि यावरती आता आपल्याला हे थालीपीठ टाकून छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. चुप ना. यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं आपल्याला हे थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे.
एक बाजू आपली थालीपीठाची छान भाजलेली आहे. थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला थोडंसं थालीपीठाला तेल लावून घ्यायचं आहे आणि थालीपीठ आपल्याला छान खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही थालीपीठाचा रंग एकदम मस्त असा आपल्या ह्या थालीपीठाचा रंग आलेला आहे. एकदम खमंग आणि खुसखुशीत असं आपलं हे थालीपीठ तयार होत. तवा आपण आधीच गॅसवरती तापवण्यासाठी ठेवला होता. तवा आपला छान तापलेला आहे. तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि यावरती आता आपल्याला हे थालीपीठ टाकून छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. दुसरं देखील थालीपीठ आपण प्लास्टिक सीटवरती थापून घेतलेलं आहे आणि ते देखील थालीपीठ आपल्याला सेम असंच भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त असे आपले हे थालीपीठ तयार झालेले आहेत. रंग देखील एकदम मस्त असा आलेला आहे आणि चवीला देखील एकदम मस्त लागतात. बनवण्यासाठी एकदम सोपे आहेत, झटपट तयार होतात. तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबत देखील हे थालीपीठ मस्त लागतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.